आज मी आपल्यासोबत फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये तयार होणारी खारट, गोड, तिखट, चटपटीत चिवड्याची रेसिपी शेअर करत आहे. आणि हा chivda 1 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता, 1 ते 1.5 महिन्यापर्यंत. आणि खास गोष्ट अशी आहे की हा chivda फक्त अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होणारा आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे ह्या चिवड्याचा स्वाद तुम्ही गार्डनमध्ये बसून किंवा बाल्कनीमध्ये बसून पण चहासोबत घेऊ शकता. अदरवाईज प्रवासाला जाताना किंवा आपल्याला दुपारच्या वेळेस चटपटीत काहीतरी खायला लागतं तर त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून तयार करून ठेवू शकता. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चटपटीत चिवड्याची रेसिपी बघणार आहोत आणि तीसुद्धा मक्याच्या पोह्यांपासनं. पण प्लीज एक रिक्वेस्ट आहे की रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर जर रेसिपी आवडली तर एक लाईक करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे मक्याचे पोहे दाखवत आहे. हे मक्याचे पोहे आहेत. हे पोहे तुम्ही कोणत्याही स्टोअरमधून किंवा ऑनलाईन ऑफलाईन विकत घेऊ शकता. तर मक्याच्या पोह्यांच्या ऐवजी तुम्ही जाड पोहे किंवा स्वस्तिक पोहा आपण म्हणतो ना, तर तो पण घेऊ शकता. स्वस्तिक पोहे यासाठी म्हटलं आहे की स्वस्तिक पोहा म्हटलं की जाड पोहे असतात, म्हणजेच जाड पोहे तळण्यासाठी तुम्ही कोणतेही घेऊ शकता, जेणेकरून पतला पोहा आहे ना पटकन तुटतो तळल्यानंतर, त्यासाठी जाड पोहेच घ्यायचे. आणि त्यानंतर 1 टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आणि त्यामध्ये 1 कटोरी भरून शेंगदाणे घेतलेले. शेंगदाण्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. आपल्याला जर जास्ती क्वांटिटीमध्ये शेंगदाणे घ्यायचे असतील तर घेऊ शकता. तर हे शेंगदाणे मंद गॅसवरती भाजायचे, म्हणजे गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाजायचे, कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं यांना. म्हणजे शेंगदाणा फुटल्यानंतर समजतो आपण की हा कुरकुरीत झालेला आहे, भाजून झालेला आहे. आणि त्यानंतर शेंगदाणे भाजल्यानंतर बदाम घ्यायचे. मी इथे हाफ कट करून घेतलेले बदाम आणि त्यानंतर मला क्वांटिटी थोडी कमी वाटलेली म्हणून मी आणखी बदाम घातलेले. पुन्हा एकदा सांगते, शेंगदाणे, बदाम किंवा बाकी काही इन्ग्रेडियंट्स आपण जे घेतो ना, तर ते आपण आपल्या आवडीनुसार त्यांची क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. अगोदरच कढईमध्ये तेल होतं त्यामुळे मी आणखी तेल घातलेलं नाही. आणि बदाम घातल्यानंतर थोडंसं परत परत अर्धा मिनिटपर्यंत केल्यानंतर त्यामध्ये काजू आणि मनुका घातलेला. तर हे पूर्ण तिन्ही साहित्य एकदम भाजून होतं, त्यामुळे मी तिन्ही साहित्य एकदमच भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजून झालेलं आहे. आता यांना पण एक साईडने काढून ठेवायचं आहे. पूर्ण साहित्य एका बोलमध्ये किंवा कटोऱ्यामध्ये काढायचं आहे, भाजून झालेलं पूर्ण साहित्य. आणि त्यानंतर आणखी मी थोडंसं तेल घातलेलं, कारण तेल पूर्णपणे कम्प्लिटली संपलेलं होतं कढईमधलं.
त्यामुळे आणखी मी 1 ते 2 टेबलस्पून तेल घातलेलं आणि त्यामध्ये दालवा, खोबरं, खोबऱ्याचे तुकडे आणि इथे कढीपत्ता घेतला आहे. तर पूर्ण दालवा, खोबरं आणि कढीपत्त्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. कढीपत्ता जर जास्ती आवडत नसेल तर तो कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचा. आणि इथे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. तर यासोबतच हिरवी मिरची घालायची जर घालायची असेल तर. मी यामध्ये हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटचा वापर करणार आहे, तर त्यामुळे मी हिरवी मिरची घेतलेली नाही आहे. आणि हे पूर्ण साहित्य स्लो गॅसवरती भाजायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय करायची नाही, अदरवाईज पूर्ण साहित्य जळेल आणि भाजून होणार नाही. कुरकुरीत होण्यासाठी स्लो गॅसच्या फ्लेमवरतीच भाजायचं आहे आणि हे भाजण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही. तर हे मिक्स डाळ्या, खोबरं आणि कढीपत्ता भाजून झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे भाजायला ना जास्त वेळ पण लागत नाही आणि तिन्ही साहित्य एकदम टाकल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आपण काय करतो, जास्ती तेल घालतो आणि त्या तेलामध्ये आपण तळतो. तर अशा प्रकारे तळलं तर कळणार पण नाही आणि वेळेची पण बचत होईल आणि फटाफट भाजून होतं. आता आपल्याला मक्याचे पोहे तळण्यासाठी इथे जास्ती तेलाची क्वांटिटी घ्यावी लागेल. तर इथे तेल घातलेलं आणि कडकडीत गरम करायचं, कारण की हे तेल कडकडीत गरम झालं तरच मक्याचे पोहे फुलतील. अदरवाईज काय होईल, मक्याचे पोहे फुलणार नाहीत आणि वातड येतील. तर त्यामुळे तेल कडकडीत गरम करायचं आणि थोडे थोडे पोहे घालायचे, जास्ती घालायचे नाही. तर गॅसची फ्लेम इथे आहे ना मीडियम करायची आहे. स्लो गॅसवरती हे मक्याचे पोहे तळून होणार नाहीत, मीडियम टू हाय करायची आणि हे मक्याचे पोहे तळून घ्यायचे. तर किती क्वांटिटीमध्ये आपल्याला chivda बनवायचा आहे तर तेवढे मक्याचे पोहे घ्यायचेत. आणि तुम्हाला जर यामध्ये जाड पोहे मिक्स करायचे असतील तर ते पण करू शकता. आणि मी थोड्याच क्वांटिटीमध्ये हा chivda बनवत आहे, तर मी थोडीच क्वांटिटी घेतलेली आहे मक्याच्या पोह्यांची. तर इथे मक्याचे पोहे पूर्णपणे तळून झालेले आहेत. आता आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी एक मिक्सरचा पॉट घेऊन हे पूर्ण साहित्य एकाच चमच्याने घ्यायचं. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे साखर, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, लाल तिखट 1 चमचा. लाल तिखटची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्ती जरी घातलं तरी आपल्याला पूर्ण मसाला तर काही चिवड्यामध्ये घालायचा नाही आहे, त्यामुळे लाल तिखटची क्वांटिटी वाढवू शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडासा हिंग घालायचा, पाव चमचा. आणि काळी मिरी घ्यायची 8 ते 10 किंवा 10-12 काळी मिरी, कारण पूर्ण मसाला तर काही घालायचा नाही आहे, म्हणजे 1 ते 1.5 चमचाच घालायचा आहे चिवड्यामध्ये. त्यामुळे हा मसाला केव्हाही आपल्या कामात पडू शकतो. हा मसाला मिक्सरला फिरवताना अगदी फाईन तयार करायचा आहे. मसाला मिक्स करण्याच्या अगोदर जे आपण साहित्य भाजून ठेवलेलं तर ते ह्या मक्याच्या पोह्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला यामध्ये भरपूर प्रकारच्या बिया मिळतात तर त्या तुम्ही बिया पण घालू शकता. फॉर एक्झाम्पल टरबूज बी, सूर्यफूल बी किंवा मखाना वगैरे घालायचं असेल तर घालू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे बारीक केलेला मिक्सरला फिरवलेला मसाला घालायचा आहे. पूर्ण मसाला घालायचा नाही आहे, चवीप्रमाणे मसाला घालायचा आहे. मी इथे 1.5 चमचा मसाला घातलेला.
तर टेस्ट करायचा आणि त्यानंतर यामध्ये मसाला आणखी लागला तर आणखी घालायचा. वाटल्यास तुम्हाला लाल तिखट लागत असेल ना तर वरून आणखी लाल तिखट घालायचं. जेवढा तुम्हाला हा chiwda तिखट हवा आहे तेवढी याची म्हणजे तिखटची लेवल वाढवायची, म्हणजे लाल तिखट वरून भुरभुरायचं तर हा आणखी तिखट होईल. आणि मुलांसाठी जर करायचा असेल ना तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर आवडल्यानंतर लाईक करत नाही तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही लाईक केलं तर यूट्यूब आहे ना माझा व्हिडिओ फ्रंटला आणतो, तर त्यासाठी लाईक करायचं आहे, पूर्णपणे फ्री आहे. आणि हा chiwda रेडी झाल्यानंतर, तयार झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे जास्त दिवस टिकतो. आणि जर काही क्युरीज असतील तर कॉमेंट करून मला तुम्ही विचारू शकता. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.